मम्मी, क्या फोन आया देख.
हाँ, किसका फोन है?
मेरे को नहीं मालूम.
हो, माझ्या मैत्रिणीचा फोन आला. गुड्डीचा. हॅलो, हा, मी बरी आहे, तू कशी आहेस व? हो का? हो महाबाई, मुंबईले?
Oh no!
हो का हो? कवा गेली मुंबईला? हो, मुंबईला गेली ना फिरायसाठी. हा माय बाई, हो का हो? हो हा. हो, लय मोठं समुद्र आहे ना म्हणतात तिकडे. हो हो का? त्या समुद्रावर गेली तू फिरायले? हो माय बाई, हो का हो? अव, तुला ते एक गोष्ट सांगायचीच राहिली. हो, मी तुलाच फोन करत होती आता. मग काय तर, म्या फोन करायच्या पहिले तोच फोन आला मले. मग अहो, तुला सांग काय नाही, हेच सांगायसाठी की मी गोव्याला चालली म्हणून. मग अहो, ह्या पुढच्या हप्त्यात चालली मी गोव्याले. हो, अहो ते इकडं तुला माहित नाही काय? तू गेली तेव्हापासून आहे की नाही इकडं झड लागली होती ना, मग मानवऱ्याला टाइम नाही भेटलं तिकीट काढून आणायला. हो, आता जरासा पाऊस उघडला, हो, मग गेले तिकीट आणायला गोव्याचं. आता मी चालली. हो, पुढच्या हप्त्यात चालली मी गोव्याले. मग तिकडं तर लय मोठं समुंदर आहे, पाहिलं असेल ना मोबाईलात. मग हो, मी हो का हो? हा, मी गेल्यावर मग तुला सेल्फी काढीन ना, मग मी तुला दाखवीन ना. गोव्याला गेल्यावर सेल्फी काढीन, फोटो काढीन, तुला दाखवीन ना. मग तिकडे बी तर पिझ्झा भेटते, हो, चायनीज भेटते, मग आणि ते गुलगुले गुलगुले बी भेटतात ना, मग ते खाईन मी. हो, भेटतात ना तिकडे बी. हो हो, मग काय तर. बरं, बरं, बरं. मी काय म्हणतो, मी हे की नाही शॉपिंग करायला आली बाहेर, इकडे बाहेर, तर ते ट्रॅफिकमुळे आवाज नाही येऊ राहिला ना बराबर. हा, तर मग मी ठेवतो. हा, अहो, ते गोव्यासाठी, गोव्याला फिरायला चालली ना मी, तर मग मी शॉपिंग करायला आली ना इकडं मार्केटात. मग हो, मस्त कपडे घ्यायसाठी. हो ना, ते आवाज नाही येऊ राहिला ना तुझा. हा हा, मग मी ठेवतो. हा, मग मी घरी गेली की फोन करतो हा तुले. बरं बरं बरं, हो, ठीक आहे, ठीक आहे. ठेवतो हा मग, बाय बाय. हो.
अहो, माझी मैत्रीण तिकडं मुंबईला गेली हो फिरायसाठी. आपण गोव्याला जाऊ हा.
गोव्याले?
हो.
या दिवसात?
मग या दिवसातच तर जातात तिकडं. माहित नाही का किती मोठा समंदर आहे? समंदर में डुबकी लगा के तिकडं. मग ती कशी गेली फिरायला, मग मला जायला लागते. मग आता मला मोठ्या मोठ्या यानं सांगू राहिली, मी गोव्या, मी त्या मुंबईला गेली, मुंबईले मी हे खाऊ राहिली, मी ते खाऊ राहिली, त्या समुद्रात डुबक्या मारू राहिली.
अहो, पिशे, तिच्याजवळ बंगला आहे, तिचं घरदार चांगलं आहे, तिचा नवरा नोकरीवर आहे. तुझा नवरा काय काम करतो?
ते मला काय नाही सांगायचं. मी तिले म्हणलं आता मी गोव्याला चालली म्हणून. आता मला तिला सेल्फ्या काढून पाठवा लागते ना. नाही, आता मला जा लागते, आपल्याला जा लागते. आता मला ते काय सांगू नका. आणि आपण
गोव्याला जायला पैसे लागत नाहीत का? फुकट जाते का माणूस गोव्याला?
अहो, तुम्ही काय टेन्शन घेता? माझ्याजवळ एक आयडिया आहे ना. आपण गट काढू ना आपण, गट.
काय आयडिया? अरे मेरे. अहो, ते गटाच्या पायी तर मी या पायरीला आलो पिशे. आता पुढच्या, आता या रविवारचा गट आहे ना या 2 दिवसात. हा, या शनिवारी गट आहे. हा, दोन दोन गट आहे, ते भरायचे कुठून ये? हा, हप्ते भरायचे कुठून ये?
अव, तर ते भरू ना मग आपण. पहिल्यानं हे दुसरा गट घेऊ आपण, जराशा जराशा पैशानं ते हप्ते भरू आणि जराशा पैशानं आपण तिकडं गोव्याला जाऊ. मला सांगू नका, आपण गोव्याला जायला लागते. मला तिला सांगा, तिला मला मोठ्यानं लगे फोन करू करू सांगते, हॅलो, मी इकडं आली, मी तिकडं आली. मला बी तिला सांगायला लागते तसं, हॅलो, मी इकडं, मी तिकडं, मी चायनीज खाऊ राहिली, मी हे, मी ते.
अहो, आपल्या इथंच तुला दाखवतो. तुला जायचं ना गोव्याला, ती सेल्फ्या पाठवायच्या ना.
हो.
त्याच्याहून सुपर लोकेशन आहे आपल्याजवळ, तुला दाखवतो मी.
कुठं लोकेशन आहे या वासमात? सळकटक वाशिम हे काही नाही आहे या वासमात लोकेशन आणि फोकेशन.
अहो, त्याच्यापेक्षा सुपर लोकेशन आहे त्या गोव्यापेक्षा.
मले तर लोकेशन दिसलं नाही या वासमात, आणि तुम्हाला कुठून दिसलं या?
पिशी गिशी झाली का बाई बाई? हा, हे बरसात पाण्याचे कामं नाहीत, धंदे नाही आणि गट काढून गोव्याला जायची म्हणते, पागल झाली वाटते.
पिझ्झा खाऊ.
पिसाळ कुत्रं बित्र डसलं का काय तुले? पैसे येतं का काय? चार चार हप्ते आहेत उरावर, हे गट भरायचे आहेत.
ते मला सांगू नका काही.
हा.
ती कशी गेली मग तिकडं? मग मला
अरे देवा रे, काय करावं रे बाबा, या बाईचं काय करावं?
मला ते काही सांगू नका.
रुका, इथंच आपल्या वाशिममध्ये एवढं चांगलं लोकेशन आहे, तुला नेतो मी फिरायसाठी.
काही नाही, वासमा गिसमात काही नाही. वासमात काय असतं? ती तिकडे गेली असती का मुंबईला? मला बी गोव्याला जायचं.
अरे देवा, कुठं आहेस रे तू? अक्कल बटरी तिथं का ती तू?
मी इथंच होती.
तुले मस्त लोकेशन आहे आपल्या वाशिम मध्येच.
नाही ना बाई, मला तिकडच जायचं ना गोव्यात.
अव तू घरात राहतं, तुले काय माहीत नाही कुठं काय आहे तर.
या वासमात काहीच नाही ना. या वासमात असतं तर ती तिकडे गेली असती का मुंबईला फिरायले? मला बी जायचं ना गोव्याला. तुम्ही ऐकत काऊन नाही बाई?
अहो, एवढे मस्त झेंडूचा बगीचा आहे.
झेंडू?
झेंडूचा बगीचा आहे, मोठमोठे असे गड्डे आहेत, असं पाणी आहे, नदी आहे. तुले एवढं सुपर लोकेशन, अशा शेल्फ्या काढू काढू त्या झेंडूच्या फुलाच्या तू पाठवून दिले.
अव हे कुठं आहे हे लोकेशन? मला कसं काय नाही दिसलं या वासमात हे असं आहे म्हणून झेंडूचे झाड
हे काय गोदरीत मग गोदरीत तुला माहित नाही का?
It's the motherfucking Eagle Double G.